काल एक बातमी बघितली आणि त्या बातमीमध्ये राज्यातले शेतकरी पाशा पटेल जे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांना शिव्या घालीत होते, त्यांच्याबद्दल अतिशय अर्वाच्य भाषेत बोलत होते राज्यातले शेतकरी. आणि याला कारण असं होतं की शेतकऱ्यांबद्दल पाशा पटेल यांनी मराठवाड्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल असं स्टेटमेंट केलेलं होतं की शेतकऱ्यांच्या चुकीमुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि आता शेतकऱ्यांनी त्यांच्या कर्माची फळं भोगावी, असं निषेधार्ह वक्तव्य पाशा पटेल यांनी केल्यामुळं शेतकऱ्यांनी त्यांचं पार म्हणजे पानउतारा करून अगदी त्यांना तोंडवाशा वगैरे असे शब्द वापरले. तर पाशा पटेल ही व्यक्ती सय्यद उस्मान पाशा पटेल, तर त्याच्यामध्ये काही शेतकरी यांना पाशा पाटील म्हणत होते. तर सांगायचं असं आहे की ही व्यक्ती पाशा पाटील नसून यांचं पूर्ण नाव सय्यद उस्मान पाशा पटेल असं आहे. हे भाजपचे माजी आमदार आहेत, भाजपचे सदस्य आहे, भाजपसाठी काम करतात आणि आत्ता महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाचे ते अध्यक्ष आहेत आणि केंद्रीय कृषी मूल्य आयोग म्हणजे नरेंद्र मोदी यांचं जे सरकार आहे केंद्रातलं, त्या केंद्रीय सरकारमध्ये जे कृषी मूल्य आयोग आहे त्या कृषी मूल्य आयोगावर पाशा पटेल हे सदस्य आहेत. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे हे मुसलमान आहेत. लोकांना, बऱ्याच शेतकऱ्यांना कळत नाही पाशा पटेल या नावावरून की ही व्यक्ती हिंदू आहे की मुसलमान आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की ही व्यक्ती धर्मानं मुसलमान आहे. कारण आता त्यांचा धर्म का सांगायचा आहे तर तथाकथित आणि वेगळी हिंदुत्ववाद्यांचं हे जे सरकार आहे किंवा जे स्वतःला हिंदुत्ववादी मानतात, परंतु अशा प्रकारे वेगळी हिंदुत्ववादी असणाऱ्यांनी आता इथं शेतकऱ्यांच्या बोकांडी हा पाशा पटेल नावाचा व्यक्ती बसवलेला आहे, जो शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पाडण्याचं काम करीत असतो आणि शेतकऱ्यांच्या विरोधात बोलण्याचं काम करीत असतो. तर हा पाशा पटेल 2014 पूर्वी काय बोलत होता, 2014 पूर्वी त्याची काय भूमिका होती आणि आज 2014 नंतर किंवा आज त्याची काय भूमिका आहे आणि याने अशी भूमिका का घेतलेली हे आपण समजून घेणार आहे. त्याचे 2014 पूर्वीचे स्टेटमेंट आपण बघणार आहोत. तर पहिलं स्टेटमेंट त्याच्या भाषणात त्यांनी केलेलं होतं, माझ्या नसात शेती आणि शेतकरी भरलेला आहे. याच्यानंतर पुढच्या भाषणात त्याने असं सांगितलं होतं, मरेपर्यंत शेतकऱ्यांसाठी मी काम करणार आहे, इतर कोणासाठीही मी माझा देह झिजवणार नाही. पुढचं त्याने पुढच्या भाषणात सांगितलं होतं 2014 पूर्वी बरं का मित्रांनो, ह्या देशात शेतकऱ्यापेक्षा मोठा कोणीही नाही, अगदी पंतप्रधान सुद्धा नाही, असं पाशा पटेलने सांगितलेलं आहे. सरकार कोणाचंही असो, मी शेतकऱ्यांच्या एका दाण्यालाही हात लावू देणार नाही आणि मी रस्त्यावर उतरणार शेतकऱ्यांसाठी.
त्याचं पुढचं स्टेटमेंट असं होतं, जोपर्यंत शेतकऱ्यांना शेतमालाच्या उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नाही तोपर्यंत मी माझ्या जिभेवर कुठलंही गोडधोड ठेवणार नाही. आणि त्याचं पुढचं वाक्य असं होतं किंवा त्याने एका भाषणात असं स्टेटमेंट केलेलं होतं की मी शेतकऱ्याच्या खळ्यावरचं कुत्रा आहे आणि सरकारला एका दाण्यालाही मी हात लावू देणार नाही. म्हणजे मी शेतकऱ्याचा रखवालदार आहे, शेतकऱ्याचा इमानदार कुत्रा आहे असं ह्या पाशा पटेलला सांगायचं होतं. तसंच ह्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना माहीत नसतील, परंतु पाशा पटेल हे आपल्याला याच्यासाठी माहिती आहे की ह्या पाशा पटेलने 2014 पूर्वी म्हणजे 2013मध्ये शेतकऱ्यांसाठी एक लातूर ते संभाजीनगर मराठवाड्यात दिंडी काढलेली होती आणि ती दिंडी कशासाठी काढलेली होती ते आपण आता समजून घेणार आहोत.
भाजपचे माजी आमदार आणि शेतकरी नेते पाशा पटेल यांनी सोयाबीनला प्रति क्विंटल 6000 भाव मिळावा, इंधनात नसावं आणि व्हॅट रद्द करावा या मागणीसाठी मराठवाड्यात पायी दिंडी काढली आहे.
त्याच दिंडीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी संभाजीनगरला जी सभा झाली होती त्यांची, त्या दिंडीत भाषण केलेलं होतं.
या पायी दिंडीत आमदार पारवे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस हे देखील सहभागी झाले होते.
तर 2014 पूर्वी भारतात शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव होता 4000 रुपये प्रति क्विंटल आणि भाजपची अशी मागणी होती की शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 2014 पूर्वी 6000 भाव पाहिजे आणि आज 10 वर्ष उलटून गेले तरी शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा भाव हा फक्त 4000 रुपये आहे.
दिंडीत शेतकऱ्यांच्या व्यथा देखील केंद्रीय नेतृत्वाकडे पोहोचवण्याचा पाशा पटेल
2014 पूर्वी शेतकऱ्यांच्या कापसाला भाव होता 8000 रुपये, परंतु भाजपला भाव पाहिजे होता 10,000 रुपये आणि आज 2025 मध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव आहे प्रति क्विंटल फक्त 7000 रुपये. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम ह्या देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेलने त्यावेळेस केलेलं होतं. शेतकऱ्यांच्या नावाने त्यांनी दिंडी काढून शेतकऱ्यांना वेगळ्या म्हणजे योग्य भाव मिळत असताना सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त मिळाला पाहिजे, जास्त तर शेतकऱ्यांना मिळालाच पाहिजे उत्पादन खर्चावर आधारित. परंतु आज परिस्थिती काय आहे, जो भाव 2014 पूर्वी शेतकऱ्यांना मिळत होता तोच भाव आज शेतकऱ्यांना 2025 मध्ये मिळतोय. म्हणजे शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम या देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि पाशा पटेल यांनी केलेले आहे. आणि आत्ताची पाशा पटेलची वागणूक काय आहे ती आपण बघणार आहोत. शेतकऱ्यांनी केलेल्या चुकीमुळेच शेतकऱ्यांचं नैसर्गिक नुकसान झालेलं आहे आणि आता आपल्या कर्माची फळं भोगा असं स्टेटमेंट या पाशा पटेलने शेतकऱ्यांबद्दल केलेलं आहे. तसंच याच्या अगोदर म्हणजे 2-3 वर्षापूर्वी पाशा पटेलने असं सांगितलं होतं की शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस केलाच नाही पाहिजे शेतात, तर आपल्या शेतात बांबू पिकवला पाहिजे. जागतिक हवामानात बदल झालेले आहे, जागतिक तापमान वाढलेलं आहे, म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग वाढलेलं आहे, म्हणून शेतकऱ्यांनी आता बांबू पिकवला पाहिजे आणि सोयाबीन, कापूस, कांदा ह्यासारखी पिकं न करता बांबूकडे वळायला पाहिजे. तर असा अजब सल्ला पाशा पटेलने का दिला? कारण शेतकऱ्यांना पाशा पटेल किंवा भाजप योग्य भाव किंवा उत्पादन खर्चावर आधारित भाव शेतकऱ्यांना देऊ शकत नव्हतं किंवा देण्याची त्यांची दानत नव्हती, इच्छा नव्हती, म्हणून शेतकऱ्यांना दुसऱ्या गोष्टीकडे वळवण्यासाठी पाशा पटेलने अशा प्रकारे बांबू लावण्याचं काम किंवा बांबू लावण्याचा सल्ला शेतकऱ्यांना दिलेला आहे. तर मित्रांनो, हा पाशा पटेल आता भाजपच्या खळ्यावरचं कुत्रं झालेलं आहे. तो आता शेतकऱ्यांच्या खळ्यावरून उठून भाजपच्या खळ्यावर जाऊन बसलेला आहे आणि तिथं देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यांच्या खळ्याचं राखण करण्याचं काम इमानीद्वारे करीत आहे. तर आता हे का करीत आहे तो? कारण पाशा पटेलचं फिनिक्स फाउंडेशन नावाचं एक संस्था आहे लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात आणि लातूर, बीड ह्या भागात त्याला देवेंद्र फडणवीस यांनी बरीच सरकारी जमीन नाममात्र दरावर, अगदी 1 रुपया किंवा नाममात्र एकदम क्षुल्लक किमतीत त्याला वाटलेली आहे आणि त्या फाउंडेशनच्या माध्यमातून तो वेगवेगळ्या सरकारी संस्थांकडून निधी घेण्याचं, निधी ढापण्याचं काम करतो आणि शेतकऱ्यांना असे अजब सल्ले देण्याचं काम करतो. मी मरेपर्यंत शेतकऱ्यांचं काम करणार आहे असं सांगणारा पाशा पटेल आता शेतकऱ्यांना अजब सल्ले देण्याचं काम करतो. हजारो एकर जमीन त्याने सरकारकडून मिळवलेली, हजारो कोटी रुपये त्याने सरकारी संस्थांकडून हैदराबाद आणि पुण्यासारख्या संस्थांमधून त्यांनी मिळवलेले आणि त्याच्याबद्दल आपण एक व्हिडिओ पूर्वीच केलेला आहे, तुम्ही तो चॅनलवर जाऊन बघू शकता. तर अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी तुकडा फेकल्यानंतर शेतकऱ्यांविरुद्ध भुंकायचं काम हा पाशा पटेल करीत असतो. तसंच नरेंद्र मोदी हे सुद्धा ह्या पाशा पटेलला सरकारी अनुदानाच्या रूपात, म्हणजे त्याच्या फाउंडेशनला, फिनिक्स फाउंडेशनला ज्यावेळेस तुकडा फेकतात अनुदानाचा, त्यावेळेस हा पाशा पटेल शेतकऱ्यांच्या विरुद्ध भुंकत असतो, शेतकऱ्यांना अजब सल्ले देत असतो. अशा या पाशा पटेलचा एक शेतकरी म्हणून मी निषेध करतो आणि त्याचा राजीनामा हा देवेंद्र फडणवीस यांनी घेतला पाहिजे. आणि तथाकथित हिंदुत्ववादी असलेले हे सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी कुठलाही निर्णय घेत नसताना आणि पाशा पटेल सारखा बेगडी हिंदुत्ववादी माणूस शेतकऱ्यांच्या बोकांडी बसून शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पाडण्याचं काम किंवा चुकीचा सल्ला, चुकीचं अहवाल देण्याचं काम हा पाशा पटेल सरकारला करीत असतो आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे नुकसान किंवा शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्यामध्ये देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि पाशा पटेल हे तिघही करीत आहे. आता कांदा धोरण समितीचा अध्यक्ष हा पाशा पटेल बनवलेला आहे, परंतु एक दीड महिना होऊन सुद्धा ह्या कमिटीनं आजपर्यंत कुठलाही निर्णय किंवा कुठलाही अहवाल घेतलेला नाही. उलट हा पाशा पटेल सांगतो की ह्या गोष्टीसाठी, कांदा धोरण ठरवण्यासाठी आम्हाला 6 महिन्याचा कालावधी पाहिजे. मग इतका ढ जर हा पाशा पटेल असेल तर अशा ढ माणसाला कशाला तुम्ही कांदा धोरण समितीचा अध्यक्ष बनवलं? आणि कोणीच हिंदू शेतकरी यांना भेटलेला नाही आहे का शेतकऱ्यांच्या कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष करण्यासाठी? वास्तविक 90%पेक्षा जास्त शेतकरी हे हिंदू असताना असा मुस्लिम व्यक्ती बसून नेमकं कोणचं हिंदुत्व देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी साध्य करीत आहे, हा प्रश्न राज्यातल्या संपूर्ण शेतकऱ्यांना तसंच देशातल्या शेतकऱ्यांना सुद्धा पडलेला आहे की चुकीचे सल्ले देण्यासाठी शेतकऱ्यांच्या विरोधात जिहाद करण्याचं काम हा करीत आहे आणि त्याला पाठिंबा देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी देत आहे का, असा प्रश्न राज्यातल्या शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झालेला आहे.